लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आंदोलन करणे, त्यासाठी अधिकाऱ्यांना टॉयलेटचा केक देणे, कुंभकर्णाची प्रतिमा देणे यामुळे इतरांना वाईट वाटण्याचं कारण काय, असा सवाल शिवसेनेच्या विकास सोमेश्वर यांनी विचारला आहे. तसंच मला आंदोलन करून फायली दिल्या असतील तर दाखवून द्यावे, असं आव्हानही त्यांनी दिलं आहे. मंगळवारी अंबरनाथ पालिकेत झालेल्या एका बैठकीत अधिकाऱ्यांना त्रास देणाऱ्यांना, टॉयलेटचा केक देणाऱ्यांना, कुंभकर्णाची प्रतिमा देणाऱ्यांना पालिकेत प्रवेश कसा मिळतो, आंदोलन केले की त्यांना फायली दिल्या जातात असा आरोप करण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर अधिकाऱ्यांना टॉयलेटचा केक आणि कुंभकर्णाची प्रतिमा देऊन आंदोलन देणारे विकास सोमेश्वर यांनी आपली बाजू मांडत आरोप करणाऱ्यांना आव्हान दिलंय. 1992मध्ये तुम्ही काय केलं असा प्रश्न विचारत जे स्वतः चोर असतात त्यांनी इतरांना चोर म्हणू नये अशी टीका विकास सोमेश्वर यांनी कुणाचंही नाव न घेता केली. यावेळी पवन वाळेकर, राहुल सोमेश्वर, लेनिन मुक्कू, प्रकाश वाळुंज हे देखील विकास सोमेश्वर यांच्यासोबत उपस्थित होते.
कसं आहे, एखादा नागरिक समस्या सोडवण्यासाठी ज्या इकडच्या कर्मचारी अधिकाऱ्यांना कुंभकर्णाची प्रतिमा देणे किंवा टॉयलेटचा केक आणणे जर काही लोकांना वाईट वाटत असेल तर साहजिक आहे की त्यांचाही काहीतरी इथं साटालोटा आहे. दुसऱ्यांना चोर बोलणारे मला वाटतं ते विसरून गेले की चोर कोण आहे. 1990, 1990, 1992 साली, 1995 साली जुना इतिहास मला वाटतं ते विसरून गेले की चोर कोण आहे. अख्ख्या अंबरनाथ शहरांना माहिती आहे. एखादाचं काम, गरिबांचं काम करून, गरिबांचं एखादाचं काम करून जर मला हे लोक बोलतात फायली भेटतायत तर दाखवा कोणी नगरपालिकेत जर मला कुठली फाईल दिली किंवा मला कुठलं काम दिलेलं आहेत. जर मला काम दिले आहेत किंवा मला फाईल दिली असेल तर त्याचे जर काम झाले नसेल त्याची चौकशी करावं. लोकांना हे माहीत आहे की चोर कोण आहे. आणि उगाच कुणाला चोराचा आरोप करणं एक पूर्वी बघा कसं होत होता का रात्री चोरी व्हायची, चोरी झाल्यानंतर सामान लपवायचं आणि सकाळी बोंबा घालायची, चोर आला चोर आला. अरे तू स्वतः चोर आहे, आम्हाला काय सांगतो तू?
Bureau report, AB Fast News, Ambernath.